नमस्कार, मी श्याम आयरे आणि तुम्ही पाहताय Lok Times Marathi. 2014 पासून NDAची सरकार आली तेव्हापासून NDAची सरकारनं शहरांची नावं बदलणं, योजनांची नावं बदलणं, रस्त्यांची नावं बदलणं, स्टेडियमची नावं बदलणं, विमानतळाची नावं बदलणं असा नावं बदलू उपद्व्याप सुरू केला आहे. आता तर या नावं बदलू उपद्व्यापाचा जणू कळसच NDA सरकारनं, मोदी सरकारनं गाठला आहे. महात्मा गांधींच्या नावाची एवढी चीड NDA सरकारला किंबहुना राष्ट्रीय स्वयंसेवक संचलित BJP सरकारला का आहे? महात्मा गांधी यांच्या नावाने महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना ही योजना 2005 साली मनमोहन सिंग यांनी सुरू केली होती आणि 2009 साली या योजनेला महात्मा गांधींचं नाव देण्यात आलं. परंतु NDA सरकारला या योजनेबद्दल चीड आहे की महात्मा गांधींच्या नावाबद्दल चीड आहे? NDA सरकारनं एक विधेयक कालच सभेत सादर केलं की महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेचं नाव बदलून काहीतरी VBG Ramji असं नामकरण त्या योजनेचं करण्यात आलं आणि योजनेत असे बरेच बदल करण्यात आले. मग ही योजनाच बंद करण्याचा निर्णय मोदी सरकारनं घेतला आहे की महात्मा गांधींच्या नावाचा त्यांना आक्षेप आहे. मनरेगा, महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजना, याचा शॉर्ट फॉर्म आहे मनरेगा. मनरेगा ही योजना ग्रामीण भागातील अकुशल कारागिरांच्या, कामगारांच्या हाताला मागेल तेव्हा काम देते व हमी या योजनेने देते. या योजनेमुळं कित्येक गरीब कुटुंबांचं चूल दररोज पेटते. परंतु नरेंद्र मोदी आणि त्यांच्या सरकारनं या योजनेचं नाव तर बदलण्याचा निर्णय घेतलेलाच आहे. तसं विधेयक संसदेत सादर करण्यात आलं. त्या विधेयकाला विरोधकांकडून बरेच गदारोळ झाला. विरोधकांकडून त्या विधेयकावर खडे बोल सुनावण्यात आले. नापसंती या विधेयकाला करण्यात आली. प्रियंका गांधी यांनी सडेतोड विचारलं की तुम्हाला मनरेगा ही योजना आहे, या मनरेगा योजनेचा राग आहे की महात्मा गांधी यांच्या नावाचा राग आहे? परंतु शशी थरूर यांनी सुद्धा या योजने जे विधेयक सादर केलं, ही योजना बदलण्याचं, नाव बदलण्याचं, याला शशी थरूर यांनीही कडकडून विरोध केला आणि सर्व विरोधक खासदारांनीही या योजनेला विरोध केला. परंतु NDA सरकार, जी NDA तेव्हा मोदीजी गुजरातचे मुख्यमंत्री होते तेव्हापासून मनरेगा या योजनेचा सतत आणि सतत अपमान करत आहेत. मोदी यांच्या मते महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना ही NDA सरकारचं अपयश आहे, हे अपयशाचं प्रतीक आहे असं त्यांनी भर सभेत म्हटलं होतं. परंतु जेव्हापासून 2014पासून NDAची सरकार आली, मोदींची सरकार आली, तेव्हापासून तर आत्तापर्यंत ही योजना सुरूच आहे. जर NDA सरकारला महात्मा गांधींना NDA सरकारला आणि मोदींना या योजनेबद्दल एवढी चीड होती, ही योजना हवीशी नव्हती, मग यांनी ही योजना बंद का नाही केली? या योजनेला उलट अनेक कामं या योजने थ्रू केले जातात, या योजने थ्रू केले गेलेत. परंतु मोदी सरकारने हा निर्णय घेतला की या योजनेचं नाव बदलून काहीतरी VBG Ramji असं या योजनेचं नाव करण्यात येईल असं विधेयक मांडण्यात आलं. परंतु विरोधकांच्या कडक विरोधाने हे आज मोदी सरकारने या योजनेचा नाम बदलण्याविषयी कुठलाही निर्णय घेतला नाही. विरोधकांची ठाम भूमिका होती, हे विधेयक सभेत, लोकसभेत सादर करायचंच नाही, ते डायरेक्ट स्थायी समितीकडे पाठवायचं. या सगळ्या याच्यामध्ये आपण एक गोष्ट विसरतो की मनमोहन सिंग यांच्या सरकारनं ज्यावेळेस जे जे कायदे केलेत, जे ज्या योजना आणल्या आहेत, त्या त्या योजनांचं एकतर मोदी सरकार नामकरण करते, नाव बदलते किंवा त्या बंद करते. जसं RTIचं घ्यायला गेलं, RTI हा कायदा नरेंद्र मोदी यांच्या RTI हा कायदा मनमोहन सिंग यांच्या सरकारची देण आहे. या RTIच्या कायद्याअंतर्गत सरकारमध्ये सरकारी दप्तरात, ऑफिसमध्ये एखाद्या योजनेसंदर्भात किंवा कुठल्याही कार्यालयात काय चाललं आहे, कुठल्या योजनेला किती खर्च झाला, कुठल्या योजनेचा व्यवस्थितरित्या खर्च झाला का, याचा सगळ्यांचा हिशोब सामान्य जनतेला RTI कायद्याअंतर्गत मागता येतो. परंतु या कायद्यातही शिथिलता करून या कायद्याचेही अधिकार या सरकारकडून थोड्याफार प्रमाणात हिरावण्यात आलेले आहेत. परंतु आजचा विषय आहे मनरेगा या योजनेसंदर्भात. तर या योजनेला अनेक स्तरावरून विरोधकांकडून विरोध होत असताना हे विधेयक संसदेत मांडण्यात आलं, परंतु विरोधकांच्या कडक विरोधामुळे हे विधेयक, या विधेयकावर सरकारकडून कुठलीही माहिती आज सांगण्यात आली नाही. हे विधेयक ज्या दिवशी मांडण्यात आलं, आज नरेंद्र मोदी विदेश दौऱ्यावर आहेत, आपले अमित शहा आज संसदेत हजर नव्हते, पंतप्रधान हजर नव्हते, गृहमंत्री हजर नव्हते आणि हे मनरेगा ही योजना अतिशय सक्षम आणि अतिशय सक्सेसफुल अशी योजना आहे, जी योजना ग्रामीण भागातल्या अकुशल कामगारांना हक्काचा रोजगार देते. तर ही योजना बदलण्याचं कारण का, तर अद्याप आज संसदेत मोदी सरकारच्या कुठल्याही माणसाकडनं, कुठल्याही नेत्याकडनं सांगण्यात आलं नाही की योजना बदलण्याचं आणि या योजनेचं नाव बदलण्याचं कारण काय. तर या योजनेमध्ये नवीन बदल जे करण्यात आलेले आहेत, जे नवीन नामकरण करण्यात आलेलं आहे, त्याचं फुल फॉर्म आहे Viksit Bharat Guarantee for Rozgar and Ajeevika Mission Gramin. या नावाचा तारतम्य कुठे जोडला जातोय का? सुटसुटीत असं नाव होतं महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना.
या नावात आक्षेप घेणं, हे नाव बदलणं याच्यात कुठल्याही गोष्टी येत नव्हत्या. परंतु मोदी सरकारला, NDA सरकारला जी रामजी हे नाव हवं होतं. हे नाव फिट बसवण्यासाठी कुठल्या प्रकारचा उपद्व्याप इथं करण्यात आलेला आहे. विकसित भारत गॅरंटी फॉर रोजगार अँड आजीविका मिशन कंसात ग्रामीण, म्हणजे VBG Ramji. याच्यामध्ये मोदी सरकारला असं दाखवायचं आहे का, प्रत्येक योजना बदलून ज्या NDA सरकारने चालू केलेल्या आहेत त्या योजना बदलून त्यांच्या नावाने दुसऱ्या योजना चालू करायच्या. तर याच्यामध्ये मोदी सरकार ह्या योजनेमध्ये गॅरंटी देत आहे की विकसित भारताची गॅरंटी देते. परंतु याच्यामध्ये ज्या गोष्टी बदलण्यात आलेल्या आहेत त्या गोष्टी आहेत की मोदी सरकारचं असं म्हणणं आहे की आम्ही 100 दिवसांऐवजी 125 दिवस कामगारांच्या हाताला काम देऊ. ठीक आहे, 125 दिवस हाताला काम देत आहे, योग्य गोष्ट आहे. परंतु दुसरा एक गोष्ट त्यांनी मांडली आहे, शेतीच्या हंगामात ज्यावेळेस शेतीचे कामं असतील, शेतीच्या हंगामात 60 दिवस कोणालाही काम मिळणार नाही. जेव्हा मोठ्या शेतकऱ्यांचे कामं असतात, शेतीचे कामं असतात, त्यावेळेस रोजगार हमी योजना ही पूर्णपणे बंद राहील. ज्यावेळेस NDA सरकारने सांगितलं होतं मिळेल त्याला, मिळेल त्या हाताला रोजगार दिला जाईल, किमान वर्षातनं 100 दिवस काम दिलं जाईल, परंतु मध्यंतरी अशी योजना बंद करण्यात येणार नाही. परंतु या विधेयकामध्ये स्पष्ट म्हणण्यात आलेलं आहे, ज्यावेळेस शेतीचे कामं असतील त्या शेतीच्या कामांमध्ये 60 दिवस ही योजना बंद असतील. का? तर जे जमीनदार आहेत त्या जमीनदारांना मजूर उपलब्ध होत नाही. या मजूर उपलब्ध न होण्यामुळे ही योजना 60 दिवस बंद करण्यात येईल. तर याच्यामध्ये बऱ्याच तज्ज्ञांचं असं म्हणणं आहे की जर तुम्ही ही योजना शेतकऱ्यांसाठी बंद करताय, 60 दिवस तुम्ही त्याला स्थगिती देताय, जे छोटे शेतकरी असतात ते छोट्या शेतकरी आपल्या स्तरावर मजूर उपलब्ध करतात, पण जे धनाढ्य शेतकरी आहेत, जे मोठे शेतकरी आहेत त्यांनाच नेहमी ज्यांची शेती 100, 150, 200, 300, 400 एकर या गोष्टींवर जाते त्या लोकांना मजूर टंचाई भासते आणि त्या लोकांना कमी दरात म्हणजे जे रोजगाराची जो दर असतो त्या कमी दरात त्यांना मजूर हवा असतो आणि मजुरांना रोजगार हमी योजनेमध्ये चांगला दर दिला जातो, चांगला दर पडतो. म्हणून एक धनाढ्य बलाढ्य शेतकऱ्यांसाठी, सामान्य शेतकऱ्याला तर आत्तापर्यंत मजुराची टंचाई भासते, गावास्तरावर मजुराची टंचाई भासते, ती योग्य आहे, परंतु तिथल्या तिथे ॲडजस्टमेंट होते. पण मग त्या मजूर टंचाईचा आणि या रोजगार हमी योजनेचा एवढा तारतम्य बसत नाही की शेतकऱ्यांना मजूर टंचाई होते म्हणून रोजगार हमी योजनेत हे 60 दिवस काम बंद असेल. आणि दुसरा एक बदल या योजनेमध्ये NDA सरकारकडून, मोदी सरकारकडून करण्यात आलेला आहे. आधी जी मनरेगा जी योजना आहे त्या मनरेगा योजनेमध्ये मागेल त्याला मिळेल, मागेल त्याला आणि असेल तिथे गाव पातळीवर काम प्रत्येक हाताला दिलं जायचं. परंतु मोदी सरकारने आता हे काम स्थानिक आणि ह्या कामाचा सगळा जो आराखडा असायचा, काम कुठं करायचं हे ग्रामपंचायत पातळीवर केलं जायचं, आत्तापर्यंत केलं जातंय. ग्रामपंचायत सदस्य किंवा ग्रामसेवक आणि एक रोजगार ग्रामसेवक म्हणून एक असं एक पद पण प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये दिलेलं आहे. तो रोजगार ग्रामसेवक ग्रामसेवकाच्या किंवा ग्रामविकास अधिकाऱ्याच्या यांच्या सांगण्यानुसार की कुठं काम करायचं आहे, गावाचा विकासाचं काम असतील, रस्त्यांचे काम असतील किंवा अनेक शहरांमध्ये रस्ते किंवा असं जे सरकारी कामं असतील त्या कामांमध्ये या रोजगार हमी योजनेच्या मजुरांना काम दिलं जायचं. परंतु मोदी सरकारने हा पूर्णपणे जो ग्राम पातळीवर, स्थानिक पातळीवर ज्या रोजगार हमीचं काम चालायचं ते सगळं पंचायतकडून, स्थानिक पातळीच्या पदाधिकाऱ्यांकडून काढून ते डायरेक्टली डिजिटल, त्याच्यामध्ये जिओ टॅगिंग, थंब मशीन या अशा प्रकारचा उपयोग त्याच्यामध्ये करण्यात येईल या सगळ्या याच्यामध्ये. आणि तिसरा महत्त्वाचा भाग म्हणजे या योजनेला 100% जो खर्च येतो, जो खर्च येईल तो 100% खर्च केंद्र सरकारचा असायचा. केंद्र सरकार याला 100% खर्च देतो. ज्याने जिथं काम मागितलं, ज्याला जिथं कामाची गरज आहे तिथं त्याला काम दिलं जायचं. त्याचा सगळा हिशोब स्थानिक पातळीवरून वरच्या लेवलला असं करत केंद्र सरकारकडे एक बजेट सादर व्हायचं मनरेगा योजनेचं आणि त्या केंद्र सरकारकडून हे टोटल पैसे केंद्र सरकारकडून दिले जायचे.
परंतु या नवीन विधेयकामध्ये जे नवीन VBG Ramji हे नाव देण्यात आलेलं आहे त्या योजनेचं, त्याच्यामध्ये 60% पैसा हा केंद्र सरकार देईल आणि 40% राज्य सरकार यांना द्यावा लागेल. म्हणजे 100%. आणि त्या त्या योजनेचं नाव, त्याचा क्रेडिट मोदी सरकारचं. त्याच्यामध्ये प्रत्येक आपण जर बघितलं असेल, किंबहुना कोविडच्या व्हॅक्सिनच्या याच्या सर्टिफिकेटवर सुद्धा मोदींचा फोटो, रेशन जे तर रेशनच्या पिशवीवर त्यांच्या सगळ्या लोकांचा फोटो आणि या योजनेच्या सगळ्या पोस्टर्सवर, ह्या योजनेच्या प्रमोशनमध्ये सगळे मोदी सरकार, केंद्र सरकारचं असेल. पण 40% पैसे हे राज्य सरकारला द्यावं लागेल. मग तिथं सरकार NDAचं असो, सरकार दुसऱ्या पक्षाचं असो, विरोधकांचं असो, पण अशा याच्यामध्ये काही राज्यांची स्थिती अतिशय खराब असताना, तर बंगालचं उदाहरण, पश्चिम बंगालचं उदाहरण घ्या. पश्चिम बंगालमध्ये प्रत्येक योजनेला जो केंद्राकडून पैसा दिला जातो त्या योजनेला कायम असा हात आखडता घेतला जातो. अनेक वेळा निवेदनं, अनेक वेळा हे पाठवून पैसे सरकारकडून दिले जात नाही. आणि काही राज्य सरकारांची एवढी परिस्थिती आहे की ते मनरेगासाठी 40% खर्च अफोर्ड करू शकत नाही. जेव्हा राज्य सरकारने पैसे दिले नाही म्हणजे केंद्र सरकार पैसे देत नाही. ज्यावेळी राज्य सरकार पैसे देईल त्यावेळेस केंद्र सरकार पैसे देईल. म्हणजे ही योजना पूर्णपणे बंद करण्याचा हा खटाटोप असावा असं मला तरी वाटतंय. तर या मनरेगा, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना, या योजनेमधनं कित्येक गरीब कुटुंबाची, ज्यांना दोन वेळेच्या भाकरीची सोय होत नाही, त्यावेळेस त्या योजनेनं यांना दोन वेळेच्या भाकरीची सोय करून दिली. ही योजना एवढी सक्सेसफुल राहिली की गावागावात या योजनेच्या मार्फत अनेक विकासाचे कामही झाले. जे गाव पातळीवर कामे करायचे असतील ते कामही झाले. ज्या हातांना काम नव्हतं त्या हातांना रोजगार मिळाला, त्यांना चार पैसे मिळाले. अशा यशस्वी झालेल्या या योजनेचं नाव बदलून मनरेगा या योजनेचं नाव बदलून VBG Ramji असं नाव करण्यात येतंय आणि त्याच्यामध्ये बदल जो करण्यात येतो आहे तो बदल ना मजुरांना परवडणारा आहे, तो बदल ना राज्य सरकारांना परवडणारा आहे आणि स्थानिक पातळीवरनं तर सर्व अधिकार काढून घेण्यात येतील. या योजनेमध्ये मनरेगा या योजनेमध्ये मजुरांना त्यांच्या अधिकार असायचा, मजुरांना अधिकार दिलेला जायचा, तो अधिकार सुद्धा या VBG Ramji या योजनेतनं हिरावून घेतला जाणार आहे. पण महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना, महात्मा गांधींच्या नावाने ही योजना चालू आहे, राष्ट्रपिताच्या नावाने ही योजना चालू आहे. त्यांचं नाव पुसण्याचा एवढा खटाटोप का? ज्यावेळेस राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ प्रणित BJP यांना पहिल्यापासून या महात्मा गांधींच्या विचारांचा आणि महात्मा गांधींचा प्रचंड असा संताप दिसतोच आहे, प्रचंड संताप आहे. त्याच्यामधले मग नथुराम गोडसेच्या रूपानं महात्मा गांधींना तर त्यांचा खून करण्यात आला, त्यांना संपवण्यात आलं. परंतु आता महात्मा गांधींच्या नावाचा खून, महात्मा गांधींच्या नावाने जी योजना चालू आहे, पूर्ण जगात सत्य आणि अहिंसा हे नाव घेतल्याबरोबर महात्मा गांधींचा चेहरा डोळ्यासमोर येतो पूर्ण जगाच्या. या अशा महात्मा गांधींच्या नावाबद्दल आक्षेप का असावा असा प्रश्न सामान्य जनतेला पडतोय की मनरेगा ही योजना अतिशय सक्सेसफुल योजना, अतिशय चांगल्या स्वरूपात ग्रामीण पातळीवर ही योजना गावागावात ही योजना राबवली जाते, ग्रामीण लोकांना रोजगार दिला जातो आणि अतिशय सगळ्यांच्या तोंडपाठ मनरेगा मनरेगा असं आहे. मग मनरेगा या नावाचा महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना अतिशय सुटसुटीत अशा नावाचा बदल करावा हे का सुचलं असेल NDA सरकारला? याचं उत्तर ते आज संसदेत NDA सरकारकडून देण्यात आलेलं नाही. विरोधकांनी खूप असा गदारोळ केला या नाव बदलण्याविषयी आणि ही योजना बदलण्याविषयी. त्याच्यामुळे आज संसदेत या योजनेबद्दल या जे विधेयक मांडण्यात आलं, ही योजना बदलण्याचं आणि या योजनेचं नाव बदलण्याचं, त्याच्यावर अद्याप तरी NDA सरकारकडून, मोदी सरकारकडून कुठल्याही प्रतिक्रिया आलेली नाही. तर मग आणि यावेळेस आज जे विधेयक मांडण्यात आलं त्या विधेयकाला कोणीच उत्तर देऊ शकलं नाही. विरोधकांच्या प्रश्नाला की हे नाव का बदलताय या प्रश्नाला कोणीहीच उत्तर देऊ शकलं नाही. कृषी मंत्री काहीतरी थोडंफार बोलले, परंतु जे साजेसं उत्तर होतं, जे योग्य उत्तर होतं, असं योग्य उत्तर देता आलं नाही. आणि किंबहुना की ह्या नाव बदलण्याला त्यांच्याकडे उत्तरच नाही की महात्मा गांधींचं नाव बदलणं आणि ही योजना बंद करणं एवढाच एक लक्ष माझ्या अंदाजाने सरकारकडे असू शकतो. तर बघूयात पुन्हा हे विधेयक स्थायी समितीकडे जातं की पुन्हा हे विधेयक संसदेत मांडलं जातं, मान्य होतं. बहुमताने आज जे विधेयक मांडण्यात आलं, NDA सरकारकडे बहुमत आहे, त्या बहुमताने आज ते विधेयक विरोधकांनंतर सुद्धा पास करून घेतलं असतं, परंतु त्यांची NDA सरकारची, मोदी सरकारच्या सर्व खासदारांची तेवढी हे झाली नाही की आज ते विधेयक पास करू शकतील. हे लांबणीवर टाकण्यात आलं. पुढे केव्हा हे विधेयक मांडतील आणि या विधेयकावर काय निर्णय होईल हे पाहणंच आपल्यासाठी महत्त्वाचं.